तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सौरभ आणि मी आपलं स्वागत करतो यवतमाळ सिटीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण यवतमाळ गणेश उत्सवाचं दर संपूर्ण दर्शन करणार आहोत. म्हणजे यवतमाळमधील जे मोठे मोठे मंडळ आहे किंवा गणपती बाप्पांच्या अशा सुंदर सुंदर मूर्त्या मूर्ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून या व्हिडिओला पूर्ण पहा. सोबतच व्हिडिओला लाईक नसेल केले तर सर्वात आधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवरून क्लिक करून सबस्क्राईब करा, जेणेकरून जेव्हाही मी कोणते नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी टाकेल तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि कमेंटमध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला यावर्षी कोणत्या मंडळाचं जे डेकोरेशन आवडलं. आता मी आलेलो आहे निखिलचा राजा पाहायला आणि आपण याच मंडळापासून सुरुवात करणार आहे यवतमाळ गणेश उत्सव दर्शनाची. तर जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे.
तर यवतमाळकर, यावर्षी निखिल नगरच्या राजाचं डेकोरेशन हे सगळ्यात फेवरेट डेकोरेशन आहे माझंवालं, कारण इथं तुम्हाला दिसत असेल बाहेर या प्रकारचं काहीतरी असं काळ्या गोट्याचं जे मंदिर असते ना जुन्या काळातले, तशा टाईपचं दिसत आहे. आणि वरतं सगळ्यात वरतं भगवान शिव आणि त्यानंतर शिवाजी महाराजांची मूर्ती अशी द्वारावर ठेवण्यात आलेली आहे. हे तुम्हाला दिसत असेल का या प्रकारचं एंट्रन्स आहे आणि आतमध्ये गेल्याबरोबर तुम्हाला दिसत असेल गणपती बाप्पांची ही सुंदर मूर्ती. तर ही जी मूर्ती आहे, या मूर्ती ही जी मूर्ती आहे ती अक्षय ताडे मूर्तिकारांनी बनवलेली आहे आणि त्यांचे जे नवरात्रीचे सुद्धा व्हिडिओज आपण ऑलरेडी टाकलेले आहे. तर गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला कशी वाटली, सोबतच निखिल नगरच्या राजाचं हे डेकोरेशन वगैरे तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सोबतच जर तुम्ही आणखी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सगळ्यात आधी या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवरात्रीचे सुद्धा व्हिडिओज तुमच्यासाठी मी लवकरच आता घेऊन येणार आहो. निखिल नगरच्या राजाचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण आलेलो आहे यवतमाळचं सगळ्यात मोठं मंडळ, ज्याला तुम्ही यवतमाळचा राजा किंवा yavatmal ka raja या नावानं सुद्धा ओळखत असेल. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा इथलं डेकोरेशन सगळ्यात मोठं आणि सुंदर आहे. यावर्षीच्या डेकोरेशनची थीम ज्या य ज्या सपनों का महल होती, पण जेव्हा मी इथं आलो तेव्हा इथे जेवण वगैरे तुम्हाला माहिती आहे का यवतमाळच्या राजाच्या मंडळाची खासियत आहे का इथं जे नऊ ते म्हणजे दहा ते अकरा दिवस असते गणपतीचे, ते दहा दहा ते अकरा दिवसही इथं दिवसभर जेवण असते, लोकं इथून उपाशी जात नाही. हे या मंडळाची सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि पोटभर जेवण असते असं नाही, आणि चांगलं पण जेवण असते. तर इथं आलो तेव्हा जेवण वगैरे चालू होतं आणि आरतीसुद्धा नुकतीच झाली होती. ठीक आहे. तर आता तुम्हाला हे जे डेकोरेशन दिसत आहे या डेकोरेशनची थीम आहे सपनों का महल आणि खूप सुंदर असं डेकोरेशन बनवलेलं आहे. मु-, या, अ, जे यवतमाळच्या राजाची मूर्ती जी आहे ते तुम्हाला तर माहीतच असेल, वनकर मूर्तिकार बनवत असते. आणि ऑलरेडी आपण जे आहे यवतमाळच्या मूर्तिकारांचा जो अपडेट दिला होता, ग-, म्हणजे गणेश जयंतीची तयारीचा जो व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये तुम्हाला मी यवतमाळच्या राजांची जी मूर्ती बनवत होते तेव्हासुद्धा मी तुम्हाला दाखवलं होतं. तर आतमध्ये तुम्हाला दिसून येत असेल काही या प्रकारचा मोठासा पंडाल बनवण्यात आलेला आहे आणि इथं जागा जागेवर हे सूर्यफुलाचे जे हे राहते ना, अ, सूर्यफूल राहते ना, तर त्या प्रकारचे काहीतरी हे लावलेले आहे वरतं आणि जे डेकोरेशन केलेलं आहे त्याच्यामध्ये लाईटिंग वगैरे लावली आहे. खूप युनिक आणि वेगळं डेकोरेशन जे आहे दरवर्षी इथं असते. जसं मागच्या वर्षी जहाज वगैरे बनवलं होतं त्यांना, आता या वर्षीचं हे सपनों का महल हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, पुन्हा वारंवार म्हणतोय व्हिडिओला लाईक करून
माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यवतमाळच्या राजाची खासियत इतकी आहे,
इथे खूप साऱ्या लोकांचं असं सुद्धा मागणं आहे की इथे जेव्हा चांदीचा जो आहे उंदीर मामा ठेवून आहे, जर त्यांच्या कानामध्ये जर तुम्ही काही मागितलं तर ते एका वर्षाच्या आत तुमचं पूर्ण होते. खूप साऱ्या लोकांची ही धारणा आणि खूप साऱ्या लोकांना मिळालेलं आहे, त्यापैकी मी सुद्धा एक आहे. तर ही दिसत असेल का या प्रकारे गण आपले यवतमाळचे राजा विराजमान झालेले आहे. यवतमाळकर, आपण यवतमाळच्या राजाचं दर्शन घेतलं आहे आणि आता आपण आलेलो आहे कमल गणेश उत्सव मंडळ पाहायला. हे गणेश उत्सव मंडळ सुद्धा तुम्हाला यवतमाळच्या राजाच्या समोर जे बालाजी दुर्गा उत्सव मंडळ असते बस त्याच रोडवर मिळून जाईल. आतमध्ये गणपती बाप्पांची काही या प्रकारची मूर्ती आहे. ही मूर्ती तुम्हाला कमेंटमध्ये कशी वाटली ते मला नक्कीच सांगा. आणि हो, जेव्हा या मूर्तीचा व्हिडिओ घ्यायला गेलो होतो तेव्हा बालाजी दुर्गा उत्सवचं जे असते मंडळ आहे त्यांचं डेकोरेशनचं काम अजून चालू झालेलं नाही, नाही आहे. जसं यवतमाळ नवरात्री डेकोरेशनचं काम सुरू होईल आणि चांगल्या पद्धतीनं चालू होईल तेव्हा मी तुमच्यासाठी एक अपडेट घेऊन येईल, ज्यामध्ये पूर्ण अपडेट दिलेला राहील डेकोरेशनचा. त्यानंतर तुम्हाला हे दिसत असेल ही गणपती बाप्पांची मूर्ती मूर्तिकार नितीश शिंगडे यांनी बनवलेला आहे. बालाजी चौकातून थोडंसं समोर गेला का तुम्हाला हिंदुराज चौक भेटून जाते, जिथं हिंदुराज दुर्गा उत्सव मंडळ सुद्धा असते आणि तिथंच गणपती महाराज सुद्धा विराजमान झालेले आहे. जे भगवान बालाजी आहे ना, तिरुपती बालाजी, त्यांची काही इथे एक प्रकारची थीम तुम्हाला दिसून येत असते आणि आतमध्ये काही या प्रकारे भगवान श्री गणेश विष्णू रूपात इथे बसलेला आहे आणि इथे त्यांचे जे रूप आहे म्हणजे भगवान श्री विष्णूंचे जे रूप आतापर्यंत त्यांनी अवतार घेतलेले आहे ते सगळे तुम्हाला इथे दिसून येते. तर यवतमाळकर, ही गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सोबतच वारंवार म्हणतो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका,
कारण नवरात्रीपर्यंत आपले पन्नास हजार सबस्क्रायबर झाले पाहिजे असं माझं इच्छा आहे. ठीक आहे, तर त्यानंतर आता आपण आलेलो आहे नवीन मंडळाकडे आणि हे मंडळाची मूर्ती मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलेली असेल
जेव्हा आपण वनकर मूर्तिकार यांच्याकडे भेट दिली होती तेव्हा. तर मित्र, ही जी मूर्ती आहे वनकर मूर्तिकार यांनी बनवलेली आहे आणि ही मूर्ती जी आहे ना वेदा व्यास सोबत गणपती महाराज महाभारत लिहिताना आहे. तर ही मूर्ती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि या मूर्तीचं महत्त्वसुद्धा आपल्या इतिहासामध्ये खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण महाभारत लिहिलं गेली आहे. त्यानंतर आपण आलेलो श्री गुरुदेव गणेश उत्सव मंडळ, गणेश चौक यवतमाळमध्ये. इथे जे गणेश गणपतीची मूर्ती खूप सुंदर वाटली, कारण इथे चक्क शंकरजीच विराजमान झाले असे तुम्हाला वाटेल, कारण मागं माहिती आहे का तुम्हाला ते नागं वगैरे दिसत असेल आणि इथं पूर्ण शंकरजीच्या म्हणजे शंकरजी जसे बसतात त्या टाईपमधली ही मूर्ती बनवण्यात आली आहे आणि खूप जास्त सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे. त्याच्यानंतर आपण आलेलो आहे अष्टविनायक गणेश उत्सव मंडळ, जे घरसंसार महासेल समोरून जो रोड जातो तिकडे तुम्हाला मिळून जाईल आणि इथे गणपती बाप्पा चक्क श्रीराम प्रभू बनलेले आहे आणि हनुमानजी त्यांच्या बाजूला तुम्हाला दिसत असेल आणि गणपती बाप्पांच्या हातामध्ये तुम्हाला उंदीर मामासुद्धा दिसून येत असेल. डेकोरेशनसुद्धा खूप सुंदर आहे. तुम्हाला ही गणपती बाप्पांची मूर्ती कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हो, हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि तुम्हाला कोणतं डेकोरेशन यवतमाळचं चांगलं वाटलं यावर्षीचं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्याच्यानंतर मित्र आपण आलेलो आहे आता या एरियाचं मला नाव तर नाही माहीत, पण इथली जी आहे मूर्ती खूप सुंदर बनवलेली आहे आणि हे जे टॉकीज आहे ना आपली सरोज सरोज की अप्सरा टॉकीज आहे त्याच्या जवळ बसलेली आहे, ब बसवलेली मूर्ती आहे, जिथे गणपती बाप्पा शेतीवर लक्ष देत आहे, म्हणजे त्यांना ते वावरात राहते ना त्या प्रकारच्या याच्यावर बसून आहे. इकडं गव्हाची पेरणी झालेली आहे, उंदीर मामा वगैरे इकडं पूर्ण पीक पाणी पाहू राहिले. इकडं संत्र्याच्या वाडीमध्ये एक बुजगावन लावलेलं आहे आणि तिथं संत्र्याची वाडीसुद्धा तुम्हाला दिसत असेल, झाडं वगैरे आणि मस्त गणपती महाराज वरतं हातात ते दिवा घेऊन बसलेले आहे. इकडे गणपती महाराजांची झोपडीसुद्धा आहे. त्यानंतर मित्र आपण आलेलो चौसाळा रोडकडे. इकडे सद सिद्धेश्वर गणेश उत्सव मंडळ आहे आणि यांनी सुद्धा डेकोरेशन खूप सुंदर केलेलं आहे. बाहेरच तुम्हाला काही या प्रकारचा पंडाल दिसून जाईल आणि बाहेरच गोमाता जे आहे वासराले दूध पाजत आहे. मित्र बघा, व्हिडिओ बनवताना माझ्या हातानं खूप सारे मंडळ मिस झाले असेल, काही मंडळ याच्यात ॲड करायला विसरलो असेल मी किंवा मला नाही मिळाले, तर तुम्ही मला कमेंटमध्ये त्याचे ॲड्रेस सांगू शकता. याचा भाग दुसरा म्हणजे पार्ट दोन मध्ये मी दोन दिवसात तो व्हिडिओ अपलोड करेल, त्यामध्ये ते सर्व मंडळ मी ॲड करण्याचा जो आहे नक्कीच प्रयत्न करेल. तुम्हाला इथे दिसत असेल भगवान श्रीकृष्णाच्या पोज म्हणजे जे नागावर डान्स केला होता त्यांना, तिथे कालिया नाग जो होता त्याच्यावर डान्स केला होता, त्याच्यावरचं म्हणजे हे पूर्ण पोज अशी तुम्हाला दिसत असेल. आणि कशी वाटली मूर्ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा. याच्यानंतर मित्रो आपण तिथूनच थोडंसं समोर आलो आणि मित्रो हे आपल्याला लाठीवाला पेट्रोल पंपच्या समोरच इथं जे आहे ना आपले जे जेजुरीचे जे मल्हार भगवान आहे त्यांची मूर्ती बनवण्यात आलेली आहे. एडकोट एडकोट जय मल्हार तुम्हाला तर माहीतच असेल. आणि इथे बानू आई तुम्हाला दिसत असेल, तर खूप सुंदर हे डेकोरेशन वाटलं. पण त्यापेक्षाही जास्त जे आहे तिथूनच थोडंसं समोर आल्यावर लाठीवाला पेट्रोल पंप जवळच जे आहे आझाद चौक असं काहीतरी नाव आहे मंडळा म्हणजे चौकाचं, नेताजी नगरजवळ आहे आझाद मंडळ. आणि सगळ्यात बेस्ट या वर्षीचं हे डेकोरेशन आहे. पूर्ण यवतमाळमध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रात ही मूर्ती व्हायरल होत आहे. आई गौराबाई इथे ड जे आहे हे वाजवत आहे आणि भगवान कार्तिकसुद्धा नाचत आहे आणि दोरीवर मात्र गणपती बाप्पा आहे. त्यानंतर मित्र आपण आलेलो वडगावच्या राजाचं दर्शन करायला. वडगावच्या राजाची मूर्ती यावर्षीची खूप सुंदर आहे आणि डेकोरेशनसुद्धा बाहेरचं खूप सुंदर वाटलं. एंट्रन्सवर भगवान शिव म्हणजे गणपतीचे पप्पा बसलेले आहे आणि गणपतीचे पप्पा बाहेर आहे आणि गणपती बाप्पा आतमध्ये बसलेले आहे. तर मित्र कमेंट करा की तुम्हाला डेकोरेशन कोणतं वाटलं, कोणतं चांगलं वाटलं खरंच म्हटलं तर. त्यानंतर खूप साऱ्या लोकांचे मेसेज येत होते मला इंस्टाग्राम वगैरेवर की दादा गणपतीचा म्हणजे द दर्शनाचा व्हिडिओ आणा, व्हिडिओ आणा. तर थोडासा मला एक दोन दिवस लेट झाले, त्याबद्दल मला माफ करा, बट नवरात्राच्या व्हिडिओजमध्ये मी वेळ होणार नाही अशी माझी गॅरंटी आहे. त्याच्यानंतर मित्र तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारे गणपती बाप्पांची मूर्ती आहे. मूर्ती कशी वाटली, खूप सुंदर आहे, ते कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. त्याच्यानंतर मित्र आपण आलेलो आपल्या तिवारी चौकात. तिवारी चौकात तुम्हाला माहीतच असेल जे आहे चिंतामणी भगवानांची मूर्ती बसवली जाते. आणि हो, ही मूर्ती कोण बनवतात हे तुम्हाला ऑलरेडी माहीत आहे. ही मूर्ती बनवतात इंडे मूर्तिकार. आणि आपण ऑलरेडी ही मूर्ती बसवण्याच्या आधी जेव्हा काम सुरू होतं तेव्हा आपण आपल्या यूट्यूबवर व्हिडिओ टाकला होता, म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कारण मूर्तिकारच नाही, फक्त गणपतीच नाही तर नवरात्र आणि यवतमाळमध्ये जितके इव्हेंट्स होत असते त्याचे व्लॉग्स आणि व्हिडिओज मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो, जेणेकरून तुम्ही आपल्या शहराशी अपडेट राहता. म्हणून चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. तर चिंतामणीचं दर्शन घेतल्यानंतर तिथूनच तिवारी चौकातून जिथे हे मंडळ तुम्हाला मिळेल त्याच्या अपोजिट साईडला सरळ रोड जातो अँग्लो हिंदी हायस्कूलकडे, तिथे तुम्हाला काही या प्रकारचं डेकोरेशन मिळून जाते. आणि ही मूर्तीसुद्धा खूप सुंदर वाटली आणि इथलं डेकोरेशनसुद्धा खूप युनिक आहे. आता मी जेव्हा गेलो होतो ना तेव्हा इथलं थोडंसं डेकोरेशनचं काम बाकी होतं, कारण हे जे बाजूचा पहाड आहे ना तिथून पूर्ण असं झरणा म्हणजे जे पाणी असते ना ते वाहताना जे त्याचं तिथलं डेकोरेशन आहे, ठीक आहे. तर ते झालेलं नव्हतं, मग ते म्हणत होते की आज संध्याकाळपर्यंत होऊन जाईल. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे साई नगरचा राजा. आता हे मंडळ यवतमाळच्या मोठ्या मंडळांपैकी एक आहे. यवतमाळमधील टॉप फाईव्ह मोठे मंडळ म्हटलं तर साईनगरचा राजा हमखास त्यामध्ये असतो. आणि इथे सुद्धा तिरुपती बालाजी भगवान आहे ना, त्यांच्यासारखं इथं बनवण्यात आलेलं आहे. आणि इथलं डेकोरेशन आतमधलं जरी साधं सिंपल दिसत असेल, पण जर तुम्ही संध्याकाळच्या टाईमला जर गेले तर खूप सुंदर मात्र गणपती बाप्पाची मूर्तीसोबतच इथे डेकोरेशनसुद्धा तुम्हाला मिळेल. ही मूर्ती आपल्या यवतमाळचे प्रसिद्ध मूर्तिकार राकेश भाऊ प्रजापती यांनी बनवलेली आहे. यावर्षी माझं त्यांच्याकडे जाणं झालं नाही, बट पुढच्या वर्षी मी लव म्हणजे आता काय नवरात्रीचेच त्यांची जे मूर्ती राहील दुर्गाईच्या, त्यांचे तुमच्यासाठी व्हिडिओ जाणे.
त्यानंतर यवतमाळकर आपण आलेला विदर्भ हाऊसिंग सोसायटीचा राजा पाहिला आणि ही मूर्ती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मित्रो,
जेही ganpati राहिले असेल ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ॲड करेल, म्हणून व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.